नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नुकतीच मुंबईची लेखी परीक्षा झालेली आहे आणि यामध्ये पंचवीसशे बहात्तर जागेसाठी चाळीस हजार एकोणसत्तर मुलांनी परीक्षा दिलेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आले, मेसेज आले आणि याच्यामध्ये असे विचारताय की सर मेरिट किती लागेल, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये धाकधूक आहे, आपण मेरिटमध्ये बसू की मेरिटमधून बाहेर पडू, कारण एक मार्क दोन मार्क ही तर फार मोठे मॅटर करतोय. म्हणजे एक मार्कानं लटकेश होऊ शकतो आपण किंवा एक मार्काने मेरिटच्या बाहेर जाऊ शकतो, अशी बऱ्याच मुलांना डाऊट आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की सर ह्याच्यामध्ये फायनली एखादी अंदाज किंवा अंदाजे मेरिट कितीपर्यंत लागू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, मी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या लेखी परीक्षेचा फिजिकलचा अभ्यास केला आणि चर्चा केली मुलांबरोबर आणि माझ्या अंदाजानुसार एक मी तुम्हाला अंदाजित एक मेरिट सांगणार आहे पोलीस भरतीचं. त्यामध्ये पहा, जर आपण ओपनचा विचार केला, आपण जर ओपनचा विचार केला ओपन या प्रवर्गाचा, तर ओपन या प्रवर्गामध्ये पहा पुरुषांचा जर विचार केला, ह्याच्यामध्ये पुरुष आणि ह्याच्यामध्ये स्त्री ह्या दोघांचा जर विचार केला तर फायनल मेरिट लिस्ट कितीची लागेल, तर माझ्या माहितीनुसार बघा पुरुषाचं मेरिट एकशे तीस ते एकशे बत्तीस मार्कापर्यंत जाऊ शकतं. पुरुषांचं मेरिट कितीपर्यंत जाऊ शकतं, कट ऑफ कितीपर्यंत देऊ शकतो खाली एकशे तीस ते बत्तीस या मार्कापर्यंत देऊ शकतो. तर महिलांचा कट ऑफ असेल एकशे पंचवीस साधारणतः ते एकशे सत्तावीस मार्काच्या दरम्यान कट ऑफ असू शकतो. त्याच्यानंतर पहा आपण ओबीसी हा प्रवर्ग घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक गोष्ट फार महत्वाची आहे, ओबीसी हा जो प्रवर्ग आहे याच्यामध्ये बहुतांश मराठवाडा आणि जे पश्चिम महाराष्ट्रामधले जे ओपन मधले जे मुलं होते त्यांचा बऱ्यापैकी समावेश कशामध्ये झालेला आहे, ओबीसी मध्ये समावेश झालेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी ओबीसीचं किंवा ओबीसी या प्रवर्गाचं मेरिट नक्की एक ते दोन मार्कांना वाढत आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये पहा एकशे सव्वीस एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस मार्कापर्यंत ओबीसीचा कट ऑफ जाऊ शकतो पुरुषांचा. तर स्त्रियांचा पहा एकशे एकवीस एकशे एकवीस ते एकशे तेवीस या मार्काच्या दरम्यान ओबीसीचा कट ऑफ किंवा ओबीसी या प्रवर्गाचा कट ऑफ लागू शकतो. त्याचबरोबर पहा जर आपण ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा जर विचार केला तर सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मेरिट हे ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा लागत आहे. तर यामध्ये साधारणतः एकशे सतरा एकशे सतरा ते एकशे वीस या मार्काच्या दरम्यान E W S E W S या प्रवर्गाचं मेरिट लागण्याची दाट शक्यता आहे. जर महिलांचा विचार केला तर महिलांचं मेरिट हे साधारणतः एकशे सात एकशे सात ते एकशे दहा मार्काच्या दरम्यान लागू शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा एस टी प्रवर्ग, कोणता प्रवर्ग? एस टी प्रवर्ग. तर एस टी प्रवर्गाचं मेरिट हे साधारणतः एकशे एकवीस एकशे एकवीस ते एकशे तेवीस मार्काच्या दरम्यान लागू शकतं. आणि जर महिलांचा विचार केला तर एकशे पंधरा ते एकशे सतरा मार्काच्या दरम्यान एस सी प्रवर्ग आणि महिलांचं मेरिट लागू शकतं. त्याचबरोबर पहा आपण जर एस टीचा विचार केला एस टी प्रवर्गाचा, तर एस टी प्रवर्गामध्ये एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस मार्काच्या दरम्यान एस टी प्रवर्गाचं मेरिट लागू शकतं. आणि एस टी महिला एस टी महिला एकशे वीस ते एकशे एकवीस मार्काच्या दरम्यान एस टी प्रवर्ग महिलाचं मेरिट किंवा कट ऑफ लागू शकतो. त्याचबरोबर पहा व्ही जे ए प्रवर्ग व्ही जे ए, तर व्ही जे ए चं मेरिट साधारणतः एकशे अठ्ठावीस एकशे एकशे अठ्ठावीस ते एकशे सव्वीस किंवा एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीसच्या दरम्यानमध्ये व्ही जे ए या प्रवर्गाचं मेरिट लागू शकतं. व्ही जे ए त्याच्यानंतर एन टी ड, एन टी ब आणि एन टी सी ह्यांचं मेरिट ओपन पेक्षा एक मार्कानं कमी, ओपन पेक्षा एक ते दोन मार्कानं कमी लागू शकतं. सगळ्यात तगडा मेरिट ह्या तीन चार प्रवर्गाचा लागू शकतं. तर व्ही जे चं मेरिट किती लागेल? एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस पुरुषांचं, तर महिलांचं मेरिट लागेल एकशे तेवीस एकशे तेवीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान कुठेही लागू शकतं. त्याच्यानंतर पहा N T B N T B N T B चं मेरिट बघा एकशे अठ्ठावीस, हे पण एकशे अठ्ठावीस एकशे तीस एकशे अठ्ठावीस ते एकशे तीसच्या दरम्यान लागू शकतं, कारण एन टी बी ला थोड्या जागा कमी आहेत. आणि महिलांचं मेरिट किती लागेल? एकशे तेवीस ते एकशे पंचवीस. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा एन टी सी चा जर आपण विचार केला एन टी सी, तर एन टी सी ला साधारणतः एकशे अठ्ठावीस, हे पण एकशे अठ्ठावीस ते एकशे तीसच्या दरम्यान एन टी सी चं मेरिट लागू शकतं. आणि महिलांचा विचार केला तर साधारणतः एकशे वीस एकशे वीस ते एकशे बावीस याप्रमाणे महिलांचं मेरिट आपला किंवा मुंबईचा कट ऑफ लागू शकतो. त्याच्यानंतर पहा एन टी ड N T D N T D ला फक्त चौदा चौदा जागा आहे, त्याच्यामुळं एन टी डी या प्रवर्गाचा मेरिट फक्त ओपन पेक्षा एक मार्काने कमी असणार आहे आणि ते म्हणजे साधारणतः एकशे तीस किंवा एकशे एकोणतीस ते एकशे तीस मार्कापर्यंत येईल. आणि महिलांचं मेरिट ह्याच्यामध्ये एकशे चोवीस एकशे चोवीस ते एकशे तेवीस अशा प्रमाणे असू शकतं. आणि शेवटचा जो प्रवर्ग आहे S E B C S E B C तर याचा किंवा या प्रवर्गाचं मेरिट एकशे तेवीस ते एकशे पंचवीस मार्काच्या दरम्यान असू शकतं. आणि पहा त्याच्यानंतर पहा एकशे चौदा एकशे चौदा ते एकशे सोळा हे मेरिट महिलांचं असू शकतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईवर सर्वात महत्त्वाचा परिणाम करणारा महत्त्वाचा घटक मेरिटचा असेल तर तो म्हणजे पहा इतर जिल्ह्यांचा आणि मुंबईचा जर विचार केला तर मुंबईमध्ये पावसा पावसाळा खूप जोरात चालू होता आणि त्याच्यामध्ये सिंथेटिक ग्राउंडवर जे मैदान घेतलं गेलं त्यामुळे मुंबईचं मेरिट प्रत्येक मुलाचं फिजिकल हे साधारणतः एक ते दोन मार्कांना तीन मार्कांना कमी आलेलं आहे. त्याच्यामुळं ह्यावेळेस मेरिटमध्ये तो पण घटक या गुणवत्ता यादीवर परिणाम करू शकतो. तुर्तास हा आपला अंदाज आहे, येणारा काळ ठरवेल की मेरिट किती आहे. अशा प्रकारे मुंबईचं मेरिट लागू शकतं. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असाल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.